नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे सकाळची धावपळ उरकून कामाला निघाले. घड्याळात पाहून मनात हिशोब केला. 10:10 म्हणजे लगेच बस मिळाली तरच 40 मिनिटाचा प्रवास करून मस्टरची वेळ मी गाठू शकते. हिरोशिमाच्या भयंकर मानवी संहाराची आठवण म्हणून कायम घड्याळाच्या चित्रात 10:10 दाखवतात. मला ज्या दिवशी घरातनं निघायला 10:10 होतात त्या दिवशी शरीराची आणि मनाची वेळेत पोहोचायला खूपच धावपळ होते. त्यामुळे घड्याळात 10:10 पाहिले आणि पायांनी नकळत वेग घेतला. लांबून स्टॉपवरून जाताना दिसणारी प्रत्येक बस आपल्याला हवी तीच आहे असं वाटायला लागलं. क्षणाक्षणाला मनावरचा ताण वाढत गेला आणि प्रत्येक बस जाताना पाहून अरे रे गेली आता, आता पुढची कधी येणार असं वाटत राहिलं. बस स्टॉप दिसायला लागतो त्या वळणापासून स्टॉपपर्यंत चालत यायला 2 मिनटं लागतात. त्या 2 मिनिटात जाणाऱ्या बसेसची संख्या पाहून जीवाची उलघाल होते नुसती. आणि नेमकं काय होतं हे बसनी प्रवास करणारी, नोकरी करणारी स्त्रीच जाणू शकते असं मला वाटतं. मी अशी स्टॉपवरून जाणाऱ्या बस पाहत हळहळत आणि तरीही भरभर चालत होते. स्टॉपवर आले आणि मला हवी ती बस स्टॉपवर होती. मी त्यात चढले आणि चक्क लगेच ती निघालीसुद्धा. मणिकांचन योग म्हणजे मला बसायला खिडकीकडची जागा मिळाली आणि बस थेट होती. आता हिशोब सोपा होता. मी वेळेत पोहोचून माझ्या हातात 5 मिनटंसुद्धा शिल्लक राहणार होती. वा, ग्रेट. बसमध्ये बसल्यावर लगेच तिकीट काढलं, रुमालानी संपूर्ण चेहरा झाकून घेतला, डोळे मिटले आणि पहाटे उठल्यापासून केलेली कामं, धावपळ, चहापाणी, स्वयंपाक, डबे भरणं, आपलं आणि घरातल्यांचं आवरणं, सूचना देणं, दारं खिडक्या बंद करणं, एक ना दोन या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर यायला लागल्या. आता प्रवास सुरू झाल्यावर पुढचं दिसायला लागलं. ऑफिसात गेल्यावर करायची कामं, घरचा कप्पा आता बंद करायला हवा असं म्हणत मनातले ते विचार बाजूला ठेवले. डोळे मिटून स्वस्थ बसले आणि दीर्घ श्वास घेतला. तसं केल्याने एकदम तणावमुक्त वाटतं असं मी कालच वाचलं होतं. माझ्याही नकळत मला मस्त झोप लागली. सकाळी उठल्यापासून दमलेला, सतत हलणारा देह एका जागी स्थिर बसल्यावर आपोआप निद्रादेवीच्या स्वाधीन झाला.
किती वेळ झोपले होते कोण जाणे. थोड्या वेळाने जाग आली म्हणून खिडकीतून बाहेर पाहिलं तर माझा स्टॉप जवळ आला होता. पटकन उठले, स्टॉपवर उतरले. तिथून ऑफिस हे 3च मिनिटाचं चालणं आहे. निवांत झोप झाल्यामुळे मला खूप फ्रेश वाटत होतं. आता गेल्यावर लगेच कामाला लागायचं असं ठरवत भराभर चालत गेले. नेहमीच्या जागेवर मस्टर नव्हतं. नकळत नजर घड्याळाकडे गेली. बापरे, घड्याळ तर दाखवत होतं की मला 25 मिनिटं लेट झाला होता. अरेच्चा, बस तर वेळेत मिळाली होती. मी 40 मिनिटात पोहोचायलाच हवं होतं. काय झालं मग? बस खूप सावकाश आली असणार, वाटेत थांबली असणार, पण मला झोप लागल्यामुळे मला यातलं काहीच कळलं नाही. जागी झाल्यावर दमलेल्या शरीराला विश्रांती मिळाल्यामुळे मी उशीर होऊनही समाधानात होते. हेच जर का मला झोप लागली नसती तर बसमधला तो सगळा वेळ मी कितीतरी ताणात घालवला असता. करू तर काहीच शकले नसते. पण उतरूया का, रिक्षा करून जाऊया का, दुसरी बस मिळेल का बघावं का, उगाचच उशीर झाला, सगळं वेळेवर आवरून निघालं तरी मला उशीर झाला, काय हे माझं नशीब, कितीतरी निरर्थक आणि निरुपयोगी विचार करण्यात मी माझं मन दमवलं असतं. मनावर ताण मीच निर्माण केला असता. जाग आल्यावर मी काय केलं? उशीर झाल्याचं मला कळलंच नव्हतं, पण पुढे काय करायचं हे ठरवायला सुरुवात केली. उशीर झाल्याचं लक्षात आल्यावर मात्र ज्यात मी काहीही बदल करू शकत नाही अशा घडून गेलेल्या घटनांवर विचार करायला लागले. थोडाच वेळ माझ्या झोपेमुळे माझ्या मनाला विश्रांती मिळाली तर मला फ्रेश वाटत होतं. मला मनावरचे ताणतणाव कमी करण्यासाठी भूतकाळ आणि भविष्यकाळ याचा विचार न करता फक्त वर्तमानात जगा म्हणतात ना, तसं करायला हवं होतं. आज अजाणतेपणी माझ्याकडनं हे झालं, पण आता जाणीवपूर्वक हे करून बघायला हवं असं मला वाटतंय. जी परिस्थिती आपण बदलूच शकत नाही ती स्वीकारायची सरळ. खंतावण्यात, झुरण्यात, मनाला दमवण्यात काय अर्थ आहे? माझ्याही नकळत अचानक मला आज हा धडा मिळाला. रोज प्रवासाच्या अनुभवांच्या या मालिकेतले अनुभव आपल्याला कसे वाटले? तुम्हाला असे काही अनुभव आलेत का ते मला आवर्जून सांगा. आणि या मालिकेला आपण जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल आपणा सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच एका दुसऱ्या नव्या कोऱ्या मालिकेसह. तोपर्यंत नमस्कार.